जे मिळालंय तसं आरक्षण देताच येत नाही असं छगन भुजबळांनी म्हणणं, सदावर्तेंनी कायदा समजून सांगणं आणि मनोज जरांगेंच्या उपोषणामध्ये जो व्यक्ती मध्ये मध्ये येऊन बोलत होता त्या व्यक्तीला दडपणं हे सगळं चुकलंय का? फसलोत की खरं कोर्टामध्ये फसणार आहोत? जे लोक पाटील आहेत त्या लोकांना कुणबी होणं मान्य आहे का? सरसकटची मागणी कोणाच्या आधारावर? एक मराठा जरी कुणबी व्हायला नाही म्हटला तरी सरसकट लागू होत नाही. जरांगे यांनी सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून जी आर मधील शेवटच्या ओळी वाचाव्यात. गॅझेट पब्लिश होतं त्या दिवशी कायद्यासारखं असतं, मात्र या नोंदीं आधारे एका वर्गाला दुसऱ्या वर्गात नेता येत नाही. आरक्षण कायद्याला निष्भ्रम करता येऊ शकत नाही. हे राधाकृष्ण विखे पाटील यांना माहिती नाहीये का, असा सवाल ॲडव्होकेट सदावर्तेंनी विचारला. जम्मू आणि काश्मीर पब्लिक जजमेंटमध्ये याबाबत सांगितलेलं आहे, कोणत्याही कायद्याला दुसरा एका शासन निर्णय निष्भ्रम करू शकत नाही असा कायदा सदावर्ते सांगतात. इथून मराठ्यांच्या मनात शंका यायला सुरुवात झाली की हा नेमका कायदेशीर पेच किती मोठा आहे. तो समजून घेण्यासाठी अगोदर हैदराबाद गॅझेट समजून घेऊया. हैदराबाद गॅझेटमुळे अख्खा मराठवाडा कुणबीत जातोय, ते हैदराबाद गॅझेट नेमकं काय? हैदराबाद गॅझेट लागू केले तर मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण देता येईल, कारण एकोणीसशे अठरा सालच्या निजाम शासनाच्या आदेशात मराठा समाजाची मागास म्हणून नोंद आहे. निजामाने तेव्हा शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिलं होतं. तेव्हाचे हैदराबाद गॅझेट आज कसे लागू करायचे आणि ते कायद्याच्या चौकटीमध्ये कसे बसवायचे हा प्रश्न राज्य सरकार पुढे. हैदराबाद गॅझेट लागू करताना राज्यघटनेतील तरतुदी आणि पाच मे दोन हजार एकवीस रोजीचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय याचा अभ्यास करावा लागेल. खरं तर हा अभ्यास शिंदे समितीने किंवा सरकारने आधीच वर्षभरात का केला नाही हा प्रश्नच आहे. म्हणजे मराठवाड्यासाठी हे एकमेव गॅझेट असे आहे ज्यात मराठा हा कुणबी आहे याचा पुरावा आहे. हे गॅझेट शासन मान्य असतं म्हणून याला सहजासहजी कोर्टात चॅलेंज करता येत नाही आणि त्यामुळेच हैदराबाद गॅझेटची मागणी जरांगेंनी लावून धरली. एकोणीसशे एकच्या आधी मराठा ही स्वतंत्र जात आहे असा उल्लेख कोणत्याही सरकारी दस्तावेजात नाहीये. एकोणीसशे अकराच्या जातीय जनगणनेनंतर मराठा आणि कुणबी ही स्वतंत्र नोंद झाली आणि त्यासाठीच मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा मग कुणबी ठरवण्यासाठी एकोणीसशे एकच्या आधीच्या निजाम शासनाच्या नोंदींचा दाखला घ्या ही मागणी मनोज जरांगे यांनी लावून धरली आहे. मग प्रश्न पडला की आपण फसलो कुठे किंवा मग त्रुटी कुठे ते समजून घेऊया. आता हे गॅझेट लागू झाल्यानंतर तुमच्या नोंदी नाही तर तुमची संख्या सापडते, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला जे कागदपत्र थोडक्यात जुळवायचे ते तुमचे जुने सातबारा उतारे काढून तुमचे जुने कुळ एकोणीसशे अकरा पासूनचे कुळ मराठवाड्यामध्ये स्थायिक आहे याचे पुरावे तालुकास्तरीय नेमण्यात येणाऱ्या शिंदे समितीला द्यायचे. त्यांना ते दिल्यानंतर ते पुरावे जर त्यांना योग्य वाटले तरच तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे.
व्हॅलिडिटी मी म्हणत नाहीये, थोडक्यात किचकट, वेळखाऊ आणि मानसिक हॅरेसमेंट प्रोसेसमधून तुम्हाला जावं लागणार आहे. असं न करता फक्त मराठवाड्यातील आमचं कुळ आहे यावर कुणबी व्हायला हवं होतं असं मत यानंतर तयार झालं. त्यात आणखी एक अडचण अशी आहे की तुमच्या कुळातील कुणाची नोंद जरी कुणबी म्हणून सापडली तरी ती व्यक्ती जर तुम्हाला प्रतिज्ञापत्र द्यायला तयार असेल तर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळेल. पण जर भाऊबंदकीचे भांडण असेल आणि प्रतिज्ञापत्र द्यायला जर त्यांनी नकार दिला तर त्या लोकांची कुणबी नोंद आहे ही कशी शोधायची या त्रुटी समोर येतात. आता ज्यावेळी मनोज जरांगेंचं उपोषण सोडण्यासाठी राधाकृष्ण विखे आणि त्यांच्यासोबत समितीतील इतर नेते आले होते त्यावेळी एक व्यक्ती जो होता तो पात्र, जर आणि तर या शब्दांना विरोध करत होता. मनोज जरांगेंनी त्या व्यक्तीला बोलून द्यायला हवं होतं असं मत तिथे उपस्थित असलेल्या मराठा आंदोलकांचं आणि जे मराठा समाज टीव्हीवरती नेमकं मनोज जरांगेंच्या आंदोलनाबाबत काय घडतंय हे पाहत होता त्या सगळ्यांचं मत बनलं. जर ते मराठा आरक्षणाचे अभ्यासक म्हणून त्यांना तुम्ही पुढे आणलंय, इतक्या दिवस ते सांगतील त्या पद्धतीने तुम्ही सूचना केलेल्या आहेत, तर मग ज्यावेळी ऐन मोमेंटची घडी होती त्यावेळी मनोज जरांगेंनी त्या व्यक्तीला बोलून द्यायला हवं होतं, हे एक मत तयार झालेलं आहे. कारण लक्षात घ्या, सरकारने टायमिंगच असा साधलेला होता की तुम्हाला जास्त विचार करण्यासाठी त्यांनी वेळच दिला नाही. जसं तो मसुदा आला, तुम्ही म्हणताल त्या आम्ही लगेच तिथे खाडाखोड करू आणि दुरुस्ती करू असं विखेंनी समजावून सांगितलं, लगेच एक तासात जी आर मिळणार हे सांगितलं. या सगळ्या प्रोसेसमध्ये मनोज जरांगे भांबावले आणि मनोज जरांगेंना पाच दिवस ताणवलं होतं सरकारने. एवढं ताणवलं होतं की आता मनोज जरांगेंना उपोषण करणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे मनोज जरांगेंचा तो शब्द आहे का की तुम्हाला मला मरून द्यायचंय का आता एवढं उपोषण करून, मला प्रचंड त्रास होतोय. म्हणजे याचा अर्थ असा होता की मनोज जरांगे आणखी काळ उपोषण करू शकत नव्हते. तिकडून हायकोर्टाने दबाव वाढवला होता. हायकोर्ट निर्णय देत असतानाच विखेंची एंट्री त्या ठिकाणी झाली होती आणि मनोज जरांगेंना म्हणजे तिथे वकिलांनी पण कसे गेम केलेले आहेत त्यावरती आपण पुढे बोलूयात की आपले वकिलांनी सुद्धा गेम केली या सगळ्या गोष्टींमध्ये. म्हणजे जे मराठा समाजाच्या बाजूने मुद्दा मांडत होते त्या वकिलांकडूनही आपलाच गेम झालेला आहे हे समजून घ्या. ज्या या त्रुटी कुणीही तो जी आर वाचल्यानंतर लगेच लक्षात येत आहेत त्या त्रुटी तिथे अन्य लोकांच्याही लक्षात येत होत्या, पण मनोज जरांगेंनी बोलून न दिल्यामुळे काही मुद्दे जे आहेत ते प्रश्नात राहिले. आता सरकारनं म्हटलंय की ज्या त्रुटी असतील तुम्ही नंतर आम्हाला येऊन सांगितलं तरी आम्ही सुधारित जी आर पारित करू, तुम्ही या भेटा. हे सरकारी कामकाज आहे, सरकारी काम आणि बारा महिने थांब हे आम्हालाही कळतंय. त्यामुळे जे जे याच्यामध्ये घडलंय त्यामध्ये जे सरसकट म्हणजे अजून दोन मुद्दे जे आपले पेंडिंग आहेत ते असे की कुणबी हाच मराठा आहे ज्याच्यावर हे दोन तीन महिन्यात निर्णय देणार आहेत, आणि दुसरा सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढा आणि तो लागू करा, त्याचा जी आर द्या, ज्याला त्यांचं म्हणणं आहे की आठ लाख हरकती आलेत. हे दोन मुद्दे पेंडिंग आहेत ना. ज्यावेळी या दोन मुद्द्यांवरती जर सरकार म्हणतंय तसं दोन चार महिन्यात जर त्यांनी तोडगा काढला तर ज्या त्रुटी, जे प्रश्न तयार झाले ते थांबतायत. आता ज्या गोष्टी समजतायत की काहीच हाताशी आलं नाही का, हाताशीवरच काय आलंय. आता हाताशी जर काही आलं नसतं तर लगेचच हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात जाण्याच्या भाषा झाल्या नसत्या, दिलेलं आरक्षण टिकतच नाही असं म्हटलं गेलं नसतं. आरक्षण भेटलंय तेव्हा तर कोर्टात चॅलेंज करण्याच्या भाषा होऊ लागल्यात. लक्षात घ्या, तेरा कोटी मराठीत सात आठ लाख जे आहेत ते कुणबीत जात आहेत. प्रोसेस किचकट नक्कीच आहे, पण ज्या मराठवाड्यामध्ये एकाही व्यक्तीची कुणबी म्हणून नोंदच नाहीये, जे होऊ शकत नाहीये, त्यांच्यासाठी हैदराबाद गॅझेट जे आहे ते नवसंजीवनी ठरणार आहे. पण मी जसं म्हटलं, मेंटली हॅरॅसमेंट होणार आहे. जे काही किचकट प्रश्न त्यावेळेस तयार होत होते ते बोलून द्यायला पाहिजे होते, समोरासमोर विचारून घ्यायला. एकतर सरकारच पाच दिवसांनी त्या ठिकाणी आलं होतं, पाच दिवसांनी आलंय तर तुम्ही लगेच त्यांच्या पुढे ताट घेऊन ओवाळायला उभे कशाला राहायचं? आपल्या ज्या मागण्या आहेत, जे मुद्दे आहेत ते समोर येऊन द्यायला पाहिजे होते. आणि Manoj Jarange जे खालून बोलणारे व्यक्ती होते, जो समोर येऊन बोलायला तयार होता, त्यावरती त्यांनी म्हणणं की नाही नाही तिथेच थांब, तिथूनच बोल, तुला टीव्हीवर यायचंय, चूक ते चूकच. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.